दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता प्राप्त माहितीनुसार राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या समस्या सोडवल्या जात नसल्याच्या कारणाने तसेच आश्वासित मागण्यांवर निर्णयाची अंमलबजावणी शासनाकडून करीत नसल्याने कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने यापूर्वी दिलेल्या इशारा पत्रकानुसार या वर्षीच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक त्यांनी यावर्षी शिक्षक दिन अन्याय दिवस म्हणून आंदोलन करून सरकारच्या विरोधात राज्यातील प्रत्येक तालुक्यातील तहसीलदार यांना धरणे करून निवेदन दिले आहे. या पार्श्वभूमीवर अक्कलकुवा तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांनी देखील तहसीलदार अक्कलकुवा यांना निवेदन दिले आहे. यावेळी जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर भदाने, जिल्हा प्रतिनिधी SP Bhavsar, तालुका उपाध्यक्ष सुदेश सूर्यवंशी, सचिव GM Jagdale, प्राध्यापक दिनेश खरात, अमोल गुजराथी, कपिल सागर, विलास देवरे, रमेश वसावे, साहेबराव व्यवहारे, कृष्णा वसावे, गणेश वळवी, गणिलाल वसावे, बाळू आल्हे, हेमंत गिरासे, कविता चौधरी, आशा सूर्यवंशी, सोनी चौधरी, रवींद्र चव्हाण, प्रवीण महाले, मुकुंदा भदाने, BU Gosavi, CJ Navej, SS Padvi आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. अक्कलकुवा प्रतिनिधी.